आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
पाण्याचा प्रेशर चेक करण्याच्या बहाण्याने व महिला एकटी असल्याचे पाहून तरुण भरदिवसा घरात घुसला. तरुणाने लष्करी जवानाच्या पत्नीला चाकूचा धाक दाखवून सुमारे चार लाखांचे दागिने लुटले. पळून जाण्यापूर्वी संशयित तरुणाने बाळाला ठार मारण्याची धमकी देत महिलेचे अर्धनग्न फोटो काढून ते व्हायरल करण्याची धमकी दिल्याचे समोर आले आहे. ही घटना देवळाली कॅम्पमधील कारगिल इन्क्लेव्ह इमारतीमध्ये शुक्रवार दिनांक तेवीस मे रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान घडली होती. संशयित तरुणाला शहर गुन्हे शाखेच्या पथकाने राका कॉलनीत अटक केली. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलिसात विनयभंगासह जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुशील अनिल ठाकूर व एकवीस, राहणार हरिधाम अपार्टमेंट, संसारी गाव असे संशयित तरुणाचे नाव आहे. पीडितेच्या फिर्यादीनुसार शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी दुपारी दोनच्या सुमारास पीडित महिला व तिच्या बाळासोबत कारगिल इन्क्लेव्हमधील फ्लॅटमध्ये होती. यामध्ये यावेळी संशयित सुशील ठाकूर आला. घरातील पाण्याचा प्रेशर चेक करायचा आहे असा बहाणा करीत तो घरात शिरला. त्यानंतर त्याने पीडितेचे लक्ष विचलित करून बाळाला ताब्यात घेत त्याला ठार करण्याची धमकी देत दागिन्याची मागणी केली. पीडितेला त्याने मारहाणही केली. भयभीत झालेल्या पीडिताने सुमारे चार लाख सात हजाराचे दागिने त्यास दिले. त्यानंतर संशयिताने पीडितेला अर्धनग्न करीत त्याच्या मोबाईलमध्ये फोटो काढले. सदर फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तो इमारतीतून खाली आला. त्यानंतर त्याने दुचाकीवरून धूम ठोकली. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलिसात जबरी चोरीसह विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा समांतर तपास शहर गुन्हे शाखा युनिट एक पथक करत असताना अंमलदार प्रशांत मरकड व युनिट दोनचे अंमलदार गुलाब सोनार यांना संशयित राका कॉलनीत असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, उपनिरीक्षक सुदाम सांगळे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, प्रदीप मजदे, विशाल काठे, उत्तम पवार, रमेश कोळी, रोहिदास लिलके, विशाल देवरे, नितीन जगताप, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, जगेश्वर बोरसे, समाधान पवार, युनिट दोनचे सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर, मुख्तार पठाण, गुलाब सोनार, सुनील खैरनार यांनी राका कॉलनीतील स्वाभिनी कॉस्मेटिकजवळ सापळा रचून संशयित सुशीलला अटक केली. त्याच्या अंगझडतीतून रोकड व मुद्देमाल, मोबाईल असा एक लाख छत्तीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर आरोपीस देवळाली कॅम्प पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.